मला frozen shoulder shoulder detect झाला आहे. तर हात वर जात नाही, मागे पण नाही जात आणि खूप पेनफुल आहे, खूप दुखतंय. तर त्यासाठी काय फिजिओथेरपी काय काय करायला लागेल?
अच्छा, फ्रोझन शोल्डरमध्ये युजली फिजिओथेरपी ही लागतेच, कारण जोपर्यंत आपण सांधा मोकळा करत नाही तोपर्यंत एकतर तुमचा हात वळणार नाही, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं पेन देखील कमी होणार नाही, कारण जोपर्यंत स्टिफनेस आहे तोपर्यंत पेन हा राहणारच.
हं, हं,
तर त्याच्यासाठी आम्ही फिजिओथेरपीमध्ये काय करतो, सुरुवातीला जे तुमचं खूप पेन असतं ते पेन कमी करण्यासाठी काही मोडॅलिटीज म्हणजे काही मशीन्स वापरतो, जेणेकरून तुमचं पेन थोडंसं बेरेबल होईल.
हं,
पण सगळ्यात महत्त्वाचा फोकस आमचा याच्यावरच असतो की तुमचा सांधा मोकळा झाला पाहिजे.
हं.
तर त्याच्यासाठी काही एक्सरसाइजेस असतात, काही मोबिलायझेशन टेक्निक्स असतात, त्या टेक्निक्सनी बऱ्याच प्रमाणात फरक पडतो आणि जसा जसा सांधा मोकळा होत जातो तसं तसं तुमचं पेन देखील कमी होत जातं. हं?
ओके. आणि रात्री खूप जास्त पेन होतं, म्हणजे सहनच नाही करू शकत. रात्री खूप एकदमच सिव्हिअर पेन होतं.
ओके, ही खूप टिपिकल कंप्लेंट असते फ्रोझन शोल्डरच्या पेशंट्समध्ये, कारण रात्री ज्या वेळेला आपण झोपतो, जेव्हा आपण त्या कुशीवर झोपतो तेव्हा तर ऑब्व्हियसली त्याच्यावरती प्रेशर येतंय म्हणून दुखतंय, त्याच्यामुळे रात्रीचं त्या कुशीवरती झोपणं टाळा.
हं,
आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही सरळ झोपताय तेव्हा देखील तुमचा समजा हा हात अफेक्टेड आहे तर या हाताच्या खाली, शोल्डरच्या खाली इथे बेडशीटची फोल्ड ठेवा.
हं, हं,
त्याच्यामुळे काय होईल, आपण झोपल्यानंतर जो खांदा असा मागच्या बाजूला पडतोय आणि आपला इथला कॅप्सूल स्ट्रेच होऊन जो पेन होतोय तो पेन तुम्हाला कमी होईल.
हं, हं. ओके.
ओके.
हं,
आणि साधारणतः जो तुमचा प्रश्न होता की तुम्हाला किती काळ लागेल याच्यामधून रिकवर व्हायला, तर हे जेवढं माझ्या हातात आहे तेवढंच निम्म तुमच्या सुद्धा हातात आहे.
हं, हं,
कसं, तर इथे तुम्ही एकदाच एक्सरसाइज करणार आहात माझ्यासोबत, पण घरी जो होम एक्सरसाइज प्रोटोकॉल मी तुम्हाला देणार आहे तो प्रोटोकॉल जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केला, दिवसातनं साधारणतः दोन ते तीन वेळा जर तुम्ही एक्सरसाइजेस केल्या तर निश्चित तुम्हाला त्याच्यातून छान फरक मिळतो आणि लवकरात लवकर आराम मिळतो.
हं. केले. हं.
Okay, yes yes.
Okay, thank you doctor.